आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या अहमदनगर जिल्हा कार्याध्यक्ष मीडिया प्रसिद्धी प्रमुखपदी आदर्श पत्रकार माननीय श्री भाऊसाहेब धोंडीबा फड यांची नियुक्ती. प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघाच्या अहमदनगर जिल्हा कार्याध्यक्ष व मीडिया प्रसिद्धी प्रमुखपदी दैनिक लोकपरिवर्तन या वृत्तपत्राचे विशेष पत्रकार प्रतिनिधी श्री भाऊसाहेब धोंडीबा फड संगमनेर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. माननीय श्री भाऊसाहेब धोंडीबा फड हे पत्रकारिता, शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत असून त्यांना राज्यस्तरीय, राष्ट्रीय विविध संघटना संस्थांनी विविध पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. माननीय श्री भाऊसाहेब धोंडीबा फड हे मुक्काम पोस्ट ओझर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील रहिवासी असून त्यांनी जय भगवान राष्ट्रीय सेवा महाशक्ती भारत या सामाजिक संघटनेची स्थापना केली आहे. या सामाजिक संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष आहेत व महाशक्ती लाईव्ह न्यूज चॅनलचे मुख्य संपादक आहेत. तसेच डी पी ए अहमदनगर जिल्हा मुख्य विशेष प्रतिनिधी आहेत. यांच्या संघाच्या नियमांचे अधीन राहून संघ बळकटीकरण व संघाची ध्येय धोरणे पूर्णत्वास नेण्यासाठी अधिक प्रयत्न करणार आहेत. त्यांच्या निवडीबद्दल संघाचे संस्थापक अध्यक्ष डी टी आंबेगावे साहेब व अहमदनगर जिल्हा अध्यक्ष व दैनिक लोकपरिवर्तनचे मुख्य संपादक श्री आबासाहेब शिरसाट साहेब व अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष व जिल्हा पत्रकार प्रतिनिधी श्री रवींद्र लिंबोरे साहेब व पत्रकार श्री अशोकराव सांगळे व जय भगवान राष्ट्रीय सेवा महाशक्ती भारत या संघटनेचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्रातील सर्व जिल्हाध्यक्ष व तालुका पदाधिकारी यांनी शुभेच्छा दिल्या. माननीय श्री भाऊसाहेब धोंडीबा फड यांची अहमदनगर जिल्हा कार्याध्यक्ष व मीडिया प्रसिद्धी प्रमुखपदी नियुक्ती झाल्याबद्दल सर्वत्र सर्व प्रेस संपादक व पत्रकार प्रतिनिधी यांच्या वतीने अभिनंदन व स्वागत करण्यात येत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी भाऊसाहेब.
D P A news Marathi, जनतेचा न्याय हक्कासाठी एक पाऊल पुढे. आवाज जनतेचा, विश्वास जनतेचा. D P A news Marathi.